नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये कृषी तंत्र विद्यालय पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. Vidarbha Rural Reconstruction Foundation, register number दिला आहे. मुंबईद्वारा संचालित डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला मान्यताप्राप्त पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब पवार कृषी तंत्र विद्यालय कोंघारा. ॲड्रेस दिला आहे केळापूर, जिल्हा यवतमाळ, pin code 445302. Email address आणि संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला भ्रमणध्वनी क्रमांक 7066596254 आणि दुसरा भ्रमणध्वनी क्रमांक 9096230716. थेट मुलाखत, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत, थेट मुलाखत या ठिकाणी उमेदवाराची घेण्यात येणार आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता. अनुक्रमांक 1, पदाचे नाव प्राचार्य, पदसंख्या एक जागा. प्राचार्य या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता प्राचार्य या पदासाठी MSc कृषी कोणतीही शाखा. प्राचार्य या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे MSc कृषी, MSc agri कोणतीही शाखा. अनुक्रमांक 2, पदाचे नाव कृषी पर्यवेक्षक, पदसंख्या एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. कृषी पर्यवेक्षक या पदाच्या शैक्षणिक पात्रता BSc कृषी ऑब्लिक कृषी उद्यानविद्या. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव कृषी सहाय्यक, पदसंख्या एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. कृषी सहाय्यक या पदाच्या शैक्षणिक पात्रता कृषी पदविका. त्यानंतर अनुक्रमांक 4, पदाचे नाव पशुधन पर्यवेक्षक, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता LSS. अनुक्रमांक 5, पदाचे नाव लिपिक. लिपिक या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता कोणतीही पदवी, संगणकाचे ज्ञान आवश्यक. त्यानंतर अनुक्रमांक 6, पदाचे नाव शिपाई, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता 10वी पास, मॅट्रिक पास. अनुक्रमांक 7, पदाचे नाव माळी, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता माळी प्रशिक्षण. अनुक्रमांक 8, पदाचे नाव ड्रायव्हर, पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता अनुभव व लायसन्स आवश्यक. अनुक्रमांक 9, पदाचे नाव इलेक्ट्रिशियन, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता ITI, अनुभव आवश्यक. इन्फॉर्मेशन सूचना, मुलाखत दिनांक 9/9/2025 म्हणजेच 9 सप्टेंबर 2025, वार किंवा दिवस मंगळवार रोजी दुपारी वेळ दिला आहे. दुपारी 12 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत राहील. तर मित्रांनो, या ठिकाणी मुलाखतीचा दिनांक आहे 9 सप्टेंबर 2025, दिवस आहे मंगळवार आणि मुलाखतीचा वेळ दिला आहे दुपारी 12 वाजेपासून ते सायंकाळचे 5 वाजेपर्यंत मुलाखत घेतली जाणार आहे. पात्र उमेदवारांनी सर्व दस्तऐवज व बायोडाटा मुलाखतीच्या वेळी सोबत आणावे. जे कोणी पात्र उमेदवार आहे, अशा पात्र उमेदवारांनी सर्व दस्तऐवज, सर्व शैक्षणिक कागदपत्र व बायोडाटा मुलाखतीच्या वेळी सोबत घेऊन जायचे आहे. अनुभव असणाऱ्यांना प्राधान्य देण्यात येईल. एक्सपिरियन्स कॅन्डिडेट्सना, कॅन्डिडेट जे कोणी आहे अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल, प्रिफरन्स देण्यात येईल. व्यवस्थापकीय संचालक, कृषी तंत्र विद्यालय कोंघारा. कोंघारा हे गाव यवतमाळ ते पांढरकवडा रोडवर उमरी रोडपासून पांढरकवडा रोडवर 2 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच पांढरकवडा ते यवतमाळ रोडवर 6 किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, कोंघारा हे गाव यवतमाळ ते पांढरकवडा या रोडवर उमरी रोडपासून पांढरकवडा रोडवर 2 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच पांढरकवडा ते यवतमाळ रोडवर 6 किलोमीटर अंतरावर कोंघारा हे गाव आहे.